नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मी अशी आशा करतो की तुम्ही सर्व आनंदित असाल. मित्रांनो, आज आपल्याकडे दोन जाहिराती आहेत चर्चा करण्यासाठी. याच्यातली जी पहिली जाहिरात असणार आहे ती महाराष्ट्राबाहेरची आहे आणि दुसरी जी जाहिरात आहे ती महाराष्ट्रातील एक alpasankhyank sanstha आहे, जी 100% अनुदानित अशी संस्था आहे. या दोन जाहिरातींबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर चला पहिली जाहिरात पाहूया. ही जी जाहिरात आहे ती मध्य प्रदेशमधील बालभारती पब्लिक स्कूलची आहे. पत्ता इथे दिलेला आहे NTPC Gadarwara district, Narsinghpur, Madhya Pradesh 487770. ठीक आहे. तर मित्रांनो, NTPCचे जिथे कुठे प्रोजेक्ट असतात बऱ्याच ठिकाणी बालभारती पब्लिक स्कूल असते. ह्या ज्या शाळा आहेत त्या अतिशय उत्तम आहेत सॅलरीच्या दृष्टीने आणि राहण्याच्या दृष्टीने सुद्धा. पहिले रिक्वायरमेंट पाहूया आपण कोणत्या कोणत्या आहेत ते. PGT economics, PGT म्हणजे 11वी 12वीसाठी इकॉनॉमिक्सची एक पोस्ट आहे. अकाउंटन्सी BSTसाठी एक पोस्ट आहे. क्वालिफिकेशन डिटेल्स दिलेलं आहे, masters degree and graduate honours regular degree from a recognised university with at least 55% marks in aggregate and B.Ed or equivalent degree from recognised university with 3 to 5 years of experience. ठीक आहे, म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएट पाहिजे, ग्रॅज्युएट पाहिजे, 55% मार्क्स हवेत आणि B.Ed पाहिजे. ठीक आहे, 3 ते 5 वर्षांचा अनुभव पाहिजे. त्याच्यानंतर काउन्सिलरची सुद्धा पोस्ट आहे, masters or graduate in psychology. आता इथे काय म्हटले, मास्टर्स ऑर ग्रॅज्युएट म्हटले. ठीक आहे, म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएट किंवा ग्रॅज्युएट दोघांपैकी एक चालेल in psychology with diploma or degree in counselling or relevant education as per CBSE with 3 to 5 years of experience. ठीक आहे, 3 ते 5 वर्षाचा अनुभव पाहिजे. त्यानंतर असिस्टंट टीचर कम्प्युटरची पोस्ट आहे एक. इथे पोस्ट ग्रॅज्युएट किंवा ग्रॅज्युएट पाहिजे CS म्हणजेच कम्प्युटर सायन्स किंवा ITमध्ये from a regular and a recognised university, B.Ed and CTET qualified with minimum 55% marks in all and 2 to 3 years of experience. B.Ed पाहिजे आणि CTET qualified पाहिजे आणि कमीत कमी 55 मार्क्स हवेत, 2 ते 3 वर्षाचा अनुभव आहे. त्यानंतर मॉन्टेसरी ऑर किंडरगार्टन टीचर्स 3 पोस्ट आहेत. A bachelor's degree in any discipline, कोणत्या डिसिप्लिनमध्ये कोणत्या विषयामध्ये बॅचलर्स डिग्री चालेल, with a diploma in early child education म्हणजेच ECE or Montessori training NTT or PTT. ठीक आहे, तर हे क्वालिफिकेशन डिटेल्स आहे. त्याच्यानंतर टीचर असिस्टंटसुद्धा पाहिजे, a bachelor's degree in any discipline with at least 55% marks in aggregate and NTT or equivalent degree from a recognised university. Bachelor's degree हवे, कोणत्याही विषयामध्ये चालेल आणि काय हवं तर NTT किंवा इक्विव्हॅलंट डिग्री पाहिजे. खाली काय म्हटले पहा, महत्त्वाचं आहे हँडसम सॅलरी पॅकेज. जो सॅलरी पॅकेज इथे दिला जातो तो बऱ्याच वेळा 7th पे कमिशनच्या नुसार असतो. Accommodation in NTPC township, राहण्याची सोय असते NTPCच्या टाउनशिपमध्ये. इलेक्ट्रिसिटी, वॉटर आणि मेडिकल फॅसिलिटी हे सर्व अगदी सबसिडाईज रेटमध्ये मिळतं. ठीक आहे. Apply within 7 days on school website career page. 22 तारखेला ही जाहिरात आली होती, 7 दिवसाच्या आत, म्हणजेच तुम्हाला साधारणपणे 29 तारखेच्या आत अप्लाय करायचं आहे. अप्लाय कसं करायचं आहे तर ह्या वेबसाईटवरती जायचं आहे, bbpsgadarwara.balbharati.org. इथे contact us to career with BBPS हे टाईप केलं जर तुम्ही तर तुम्हाला ते पेजच ओपन होईल, किंवा सरळ वेबसाईटवरती जाऊनसुद्धा तुम्ही समजा कॉन्टॅक्ट असवरती गेलात तर तुम्हाला करिअर विथ BBPSची एक लिंक दिसेल, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, अप्लाय करायला हरकत नाही, कारण रेग्युलर पोस्ट जर असेल, सॅलरी चांगली असेल तर तुम्ही लाईफ लाँग इथे काम करू शकता. ठीक आहे. राहण्याची, इलेक्ट्रिसिटी, पाणी वगैरे सगळे उत्तम सोयी असतात, त्याच्यामुळे ट्राय करायला हरकत नाही. तर पुन्हा एकदा सांगतो कोणत्या कोणत्या पोस्ट आहेत. PGT economics, accountancy and BST अशी एक एक पोस्ट आहे अनुक्रमे. त्याच्यानंतर काउन्सिलरची एक पोस्ट आहे, असिस्टंट टीचर कम्प्युटर, त्याच्यासाठी कम्प्युटर सायन्स किंवा ITमध्ये पोस्ट ग्रॅज्युएट किंवा ग्रॅज्युएट डिग्री पाहिजे. ठीक आहे. त्याच्यानंतर मॉन्टेसरी किंवा किंडरगार्टन टीचरच्या 3 पोस्ट आहेत आणि टीचर असिस्टंटची एक पोस्ट आहे. सॅलरी पॅकेज चांगला आहे इथे म्हटले. अकोमोडेशन इन NTPC township, राहण्याची सोय, त्याच्यानंतर इलेक्ट्रिसिटी, वॉटर आणि मेडिकल फॅसिलिटी सबसिडाईज रेटमध्ये दिलं जातं. यांच्या वेबसाईटवरून अप्लाय करायचं आहे. ठीक आहे. आणि कधीपर्यंत अप्लाय करायचं तर 29 तारखेपर्यंत अप्लाय करायचं आहे. पुढची जाहिरात पाहूया मित्रांनो. ही एक alpasankhyank sanstha आहे. काय म्हटले पहा, Alfalah education and welfare society संचालित Punyashlok Ahilyabai Holkar Urdu high school, Urdu high school आहे. मुक्काम पोस्ट बेलापूर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर, अहमदनगरमधील ही संस्था आहे. ठीक आहे. ही एक उर्दू भाषिक मुस्लिम धार्मिक भारतीय घटनेच्या कलम 30 नुसार त्यांनी ही alpasankhyank sanstha स्थापन केलेली आहे. मित्रांनो, डिटेलमध्ये पाहूया आपण. ह्या 2 पोस्ट आहेत. लिपिकाची पोस्ट आहे, जिथे शैक्षणिक पात्रता BA आणि MSc IT केलेलं हवं आहे, एक पदसंख्या आहे. दुसरं आहे उपशिक्षक प्रास्ताविक BA B.Ed असणं आवश्यक आहे, पदाची संख्या 1 आहे. दुसरी पोस्ट आहे उपशिक्षकाची, शैक्षणिक पात्रता BA B.Ed पाहिजे, पदसंख्या आहे 1. ठीक आहे. तर ही कोणत्या शाळेमध्ये आहे? पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर उर्दू हायस्कूल. त्यांची दुसरीसुद्धा शाळा आहे, पुन्हा ही अल्पसंख्याक संस्थेचीच आहे. त्याच संस्थेची नाव काय आहे? सर सय्यद अहमद खान उर्दू प्राथमिक शाळा, आलमगीर, तालुका अहमदनगर, तालुका जिल्हा अहमदनगर.
उर्दू भाषिक, मुस्लिम धार्मिक, भारतीय घटनेच्या कलम 30 नुसार. इथे त्यांना उपशिक्षकाची गरज आहे. शिक्षण सेवक, शैक्षणिक पात्रता HSC D.Ed. ठीक आहे, पदांची संख्या आहे 1. पुढे काय म्हटले पाहूया. उर्दू भाषिक व स्त्री अनुभवी उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. TET CTET परीक्षा माननीय सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली याचिका क्रमांक नुसार घेण्यात येईल. ठीक आहे, TET किंवा CTET आवश्यक आहे. ठीक आहे, पुढे काय म्हटले पाहूया. मुलाखतीचे ठिकाण दिलेले आहे मातोश्री उर्दू हायस्कूल, आलमगीर, तालुका जिल्हा अहमदनगर या ठिकाणी गुरुवारी 30 मे 2024 रोजी सकाळी 10 ते दुपारी 1 वाजेपर्यंत स्वखर्चाने मूळ कागदपत्रासह व 4 पासपोर्ट साईज फोटोसह समक्ष मुलाखतीस हजर राहावे. मुलाखत होईल आणि डेमोसुद्धा होतो. ठीक आहे, तर अध्यापन कौशल्य तपासलं जातं, त्याशिवाय मुलाखतसुद्धा पाहिली जाते, जेणेकरून तुमचे कम्युनिकेशन स्किल्स त्यांना कळतील. ठीक आहे, मुलाखतीचं ठिकाण इथे दिलेले आहे. ठीक आहे, तर कन्फ्यूज व्हायची गरज नाही आहे, व्यवस्थित तयारी करून जा मुलाखतीची सुद्धा आणि अध्यापनाची सुद्धा. ठीक आहे मित्रांनो, मी अशी आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसंच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा आणि तुमचे होऊ पाहणारे जे शिक्षक मित्र असतील किंवा जे ऑलरेडी शिक्षक आहेत पण ज्यांना जॉब चेंज करायचे त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू शिक्षक भरती संदर्भात नवीन अपडेटसहित. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.